नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. मंठा तालुक्यात ढगफुटी, वैद्य वडगाव परिसरात शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त. मंठा तालुक्यातील वैद्य वडगाव येथे आज सकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे गावातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनतीने उभे केलेले सोयाबीन, तूर, कापूस ही पिके पाण्यात बुडाली. अनेकांच्या शेतातील उभे पीक वाहून गेले असून शेतात चिखल आणि पाऊस साचल्याने उरलेली पिकेही वाचवणे कठीण झाले आहे. या पिकांवर शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने खर्च करून आपली स्वप्ने पेरली होती. मात्र पहाटेच्या या ढगफुटीने सर्व काही उद्ध्वस्त केले. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे घामाने तयार झालेले पीक आणि त्यांचे सोनेरी भविष्य पाण्यात गेले आहे. गावात हशातेचे वातावरण पसरले असून शेतकरी शासनाकडून तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाईची मागणी करत आहे. मंठा तालुका प्रतिनिधी सुभान शेख.